नमस्कार, मी Asmita Kondaji Thorave, शिरोली बुद्रुक, जुन्नर तालुक्यातील या गावची आहे. आणि मी आज इथे उभी यासाठी आहे की मी काल जो पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी जो निकाल लागला आहे त्यामध्ये ओपन फिमेल या कॅटेगरीमध्ये विसाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहे. तर माझा प्रवास सांगायचा झाला तर मी सर्वात पहिल्यांदा पी एस I या पदासाठी दोन हजार अकरा साली परीक्षा दिली होती. मी पासही झाले होते, पण माझ्या घरच्यांचा या गोष्टीसाठी फार मोठा विरोध होता की पोलीस प्रशासनात मुलींनी काम करावं की नाही करू, या गोष्टीवर वाद झाला आणि मी त्यावेळी तो विषय सोडून दिला. नंतर मी N C L National Chemical Laboratory येथे चार वर्ष नोकरी केली आणि तरी मन तिथे लागत नव्हतं आणि स्वस्थ बसू देत नव्हतं, कारण माझे मित्रमैत्रिणी असतील त्यांनी मला या गोष्टीसाठी इतकं प्रेरित केलं की तुझं तुझा जन्म जर प्रशासनासाठी झालेला आहे, पोलीस प्रशासनासाठी, तर तू रिसर्चमध्ये काम करण्यात काहीच पॉईंट नाहीये. आणि त्या त्या एका ध्येयाने मी पुन्हा मी ठरवलं की नाही, मला आता काही झालं तरी प्रशासनात उतरायचं आणि पोलीस प्रशासनातच काम करायचं. आणि मी दोन हजार सतरा साली जी ॲड आली ते ते मी फॉर्म भरला आणि नंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये मी यशस्वी झाले. परंतु मला सांगायचं असं की माझ्याबरोबरचे जे मित्रमैत्रिणी आहेत, जे काही एम पी एस सीचा चार पाच सात वर्षांपासून अभ्यास करणारे मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याकडे पाहून मला खूप म्हणजे खूप जास्त प्रेरणा मिळाली की ही लोक, या लोकांमध्ये इतकी सहनशीलता आहे. म्हणजे एम पी एस सी तुम्हाला इतकं काही शिकवते की जरी तुम्हाला एखाद्या वेळी एक म्हणजे संधी नाही मिळाली किंवा तुम्ही नाही झाला, प्रशासनात जरी नाही आला तरी जगण्याची कला मात्र नक्की शिकवून जाते एम पी एस सी. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे महिलांसाठी सांगेल तर ती अशी की महिला ह्या क्षेत्रामध्ये यायलाच तयार नाहीयेत. मला असं वाटतं की जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या पालकांना नक्कीच चांगल्या प्रकारे समजावून सांगून ह्या क्षेत्रामध्ये येऊ शकता आणि तुमचं योगदान देऊ शकता. आणि विशेषतः दुसरं सांगायचं तर युनिक अकॅडमीने हा जो इथे आमचा सत्कार ठेवला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि युनिक अकॅडमीमध्ये मी मॉक इंटरव्ह्यू पण दिला होता, तर त्याच वेळी मला सरांनी सांगितलेलं की तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती एकदम वेगळी आहे, म्हणजे तुमच्यासारखी लोक प्रशासनात येण्याची खूप जास्त गरज आहे. तर त्या एका वाक्याने सुद्धा इतका म्हणजे कॉन्फिडन्स वाढला होता की इंटरव्ह्यू आणि फिजिकल ह्या दोन्हीसाठी मला म्हणजे इंटरव्ह्यूला पण मला सत्तावीस मार्क्स आले आणि फिजिकलला पण हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड मिळाले. कारण हेच सगळं ह्या लोकांचं इन्स्पिरेशन की नाही तुम्ही करू शकता. आणि दुसरी एक गोष्ट जे ज्यांचे एक एक दोन दोन मार्कने रिझल्ट गेलेले आहेत त्यांच्यासाठी ती अशी की त्यांनी खचून जाऊ नये, कारण तुम्ही ज्यावेळी यशस्वी व्हाल त्याच वेळी संघर्षाचं मैदान सोडावं असं मला वाटतं, कारण त्याच्यात तो खरा तुमच्यामधील हे असेल, म्हणजे पुरुषार्थ असेल किंवा काही जे काही असेल ते, कारण ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर सोडून गेला तर नंतर तुम्हाला आयुष्यभर पस्तावण्यापेक्षा आता जो एक पुन्हा एक दोन अटेम्प्ट चांगल्या पूर्ण प्रयत्नाने देऊन पहा, नक्कीच यशस्वी व्हाल. आणि तुमच्या सर्वांच्या भावी आयुष्यासाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.